आता मी म्हणलं चला आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मग मी आता पहाटे पावणे पाचला उठायला सुरू केलं, उठायला सुरू केलं. मी फोनवर राऊंड हॉस्पिटलला घ्यायचो, मी जिमला जायचो, जिमवरनं परत त्याने सातला पावणे सातला ऑपरेशन थिएटरमध्ये घुसणे, अकरा वाजता ऑपरेशन संपवते. तुम्हाला सांगतो मी असं मी हा शेड्यूल फॉलो करायला सुरू केलं दोन हजार आठ पर्यंत. बघा आम्ही काय म्हणतो, दोन हजार आठ पर्यंत मी याच्याहून जास्त काम करायचो, पण दोन हजार आठ पर्यंत एका वर्षाला मी एका वर्षाला मी साधारणपणे हजार ते बाराशे ऑपरेशन करायचो दोन हजार आठ पर्यंत. दोन हजार आठ नंतर हा शेड्यूल मी फॉलो केला आणि मी आता वर्षाला दोन हजार पाचशे ऑपरेशन करतो, अडीच हजार ऑपरेशन करतोय. ओके, आणि तरी सुद्धा तरी सुद्धा माझ्याकडे वेळच वेळ आहे. माझ्याकडे माझ्या मुलाला देण्यासाठी वेळ आहे, माझ्या आईला देण्यासाठी वेळ आहे, माझ्या बायकोला देण्यासाठी वेळ आहे, आणि माझ्या माझ्याकडे तुम्हाला पण देण्यासाठी वेळ आहे. हां, I have enough time, I have enough time, there is no problem at all. याला म्हणायचं जर वेळ तुम्हाला पाहिजे तर discipline पाहिजे, आणि ती discipline जर तुम्ही लावून घेतली, त्या डिसिप्लिनमध्ये टाकून दिलं ना तर तुमच्या पंखात बळ आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो.